शेतकऱ्याची बातमी आहे. खरं तर शेतकऱ्याच्या दुर्दैवाची याहून वाईट बातमी नसेल. तीन शेतकरी त्यांनी आपल्या शेतामध्ये कांदा पिकवला. हा कांदा प्रत्येक शेतकऱ्याला आता गाडीचं भाडं परवडत नाही म्हणून तीन शेतकऱ्यांनी एकत्रितपणे आपला सोळा टन कांदा एकाच ट्रकमध्ये भरला आणि हा ट्रक घेऊन ते बाजाराकडे निघाले. कांदा विकला गेला त्यांचा, त्यामधून त्यांना काही हजार रुपये मिळाले सुद्धा. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या त्यामुळे हे शेतकरी तब्बल लाखा लाखाच्या तोट्यात गेलेले आहेत. असं काय घडलं दरम्यानच्या काळात आपण जाणून घेऊया.
नंदकुमार पाटलांचा सात टन, तानाजी सूर्यवंशींचा पाच टन आणि जयसिंगचा तीन टन कांदा घेऊन ट्रक कोल्हापूरला निघाला होता. ट्रकमध्ये दहा टनापर्यंत माल भरण्याची परवानगी होती. जयसिंगपूरला आरटीओनं गाडी तपासली, पंधरा टनाचा माल सापडला.
आर टी ओनं गाडी पकडली आणि दंड मागितला एकतीस हजार रुपये. आम्ही त्यांना साधारण म्हणले काहीतरी कमी करा. नाही नाही काहीच कमी होत नाही म्हणजे तुम्ही एकतीस हजार रुपये इथं जागेवर द्यावेच लागतील, नाही तर आर टी ऑफिसला जाऊन एकतीस हजार रुपये भरावे लागतील. गाडी तुमची व्यापारी आडतीवर घेऊन जावा आणि गाडी खाली करा आणि एकतीस हजार रुपये दंड भरा.
त्यांना विनंती करत होतो आम्ही की साहेब काही करा बाबा, आम्ही शेतकरी आहेत, आमच्या नातेवाईकाची गाडी आहे, आमची पैशाची अडचण आहे, म्हणून आम्ही हे का कांदा एक पीक तर परवडलंच नाही यावर्षी. मुळातच उत्पादन कमी निघालं, त्यात भाव, परत ही दंडाची कारवाई, एकतीस हजार रुपये दंड म्हणजे काय, पट्टीच आमची तेवढी झालेली नाही.
नियमानुसार आरटीओनं प्रति टन ओव्हरलोडला चार हजार रुपयांचा दंड लावायला पाहिजे होता, पण शेतकऱ्यांना वाटतं की टार्गेट पूर्ण करण्यासाठी आरटीओनं आणखी तीन हजार रुपये वाढवले आणि दंड एकतीस हजार रुपये झाला.
अर्धा एकर कांदा लावला होता, ते मला पंचवीस हजार खर्च झाला. कोल्हापूरला कांदा नेला, तिथं आले सगळं खर्च जाऊन दहा हजार हातावर. तिथं आर टी ओनं गाडी पकडली, तिथं तर पण काहीच राहिलं नाही.
आमची मुलगी सहलीला जाणार होती, म्हणलं तिला तीन हजार रुपये दीड हजार रुपये फीस होती आणि हजार एक रुपये खर्चाला द्यावा अशी आमची अपेक्षा होती. पण काय करणार, आमची जातानाच गाडी पकडली आर टी ओनं. मग गाडी पकडल्यामुळे ते दंड खूप घेतला त्यांनी, कितीही केलं तरी पण नाही ऐकलं. मग आता कशाचे पैसे द्यायचे आणि काय?
ओव्हरलोड वाळू ट्रक, उसाच्या ट्रॉलींना नियमानुसार दंड होतोच, त्यात कुणालाही आक्षेप नाहीये. पण या दंडामुळे नंदकुमार पाटलांचं काय झालं ते तुम्हीच पहा. नंदकुमार यांचा दोन एकर कांदा, लावणीसाठी सहा हजार पाचशे रुपयांचं बियाणं, फवारणीसाठी पाच हजार रुपये, खताला पंधरा हजार, खुरपणीसाठी दहा हजार, काढणी, बारदाना आणि गाडी भरणीला अठरा हजार रुपये, गाडी भाडं सात हजार आठशे एकोणपन्नास रुपये, हमाली झाली सहाशे बेचाळीस रुपये, तोलाई दोनशे सत्तावन्न रुपये, गोदामाचं भाडं बहात्तर रुपये आणि आरटीओचा दंड नऊ हजार. एकूण खर्च बहात्तर हजार तीनशे वीस रुपये. नंदकुमार पाटलांना पाच टन कांदा विकून फक्त तेहतीस हजार हाताला लागले.
कांदा कांदा इतका चांगला आणला उत्कृष्ट ह्याच्यात. संध्याकाळी इतक्या थंडीत सुद्धा आम्ही पाणी दिलेलं आहे, स्प्रिंकलरनं पा पाणी दिलं आणि कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी टन कांद्याचं विक्रमी उत्पादन होईल. करायचं काय? भाव जर चार आणि पाच रुपये असेल तर ही झालेला खर्च, लोकांच्या शेताचं पैसे आणि सावकाराकडलं पैसे कसं द्यायचं?
मिळालेला भाव आणि झालेला दंड पाहून सुनीलनं सात एकर कांदा काढलाच नाही. खर्चापेक्षा उत्पादन कमी आल्यावर कांदा काढायचं धाडस तरी कसं होईल? उस्मानाबादहून राहुल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.